नमस्कार मंडळी, तर आजचा व्लॉग असणार आहे शेतात, कारण आज आहे रविवार आणि आम्ही आलो आहोत शेतात. तर आता हे पहा, जे जवस लावले होते आपण त्या जवसाला किती छान बोंड आलेत, फ्लेक्स सीड बोलतात त्याला. तर आता एक दहा ते पंधरा दिवसांनी ह्याची काढणी करावी लागेल. आणि इकडे मोहरी आहे, मोहरीला पण छान शेंगा आलेत मोहरीच्या झाडांना. आणि लसूण पण छान आलेला आहे एकदम. लसूण जो दोन महिन्यापूर्वी आपण लावला होता तो लसूणही खूप छान आलेला आहे आता. आणि इकडे आहे भाज्या, तर ही आहे करडईची भाजी. तर ही भाजी उपटून आम्हाला आता मार्केटमध्ये पाठवायची आहे. तर आता माझी जाऊबाई आणि आम्ही दोघी ही भाजी उपटणार आहोत. तर अशा उद्या सासवडचा बाजार असल्यामुळे मग बाजारात ह्या भाज्या पाठवायच्या आहेत.
दाखव गड्डी तयार करून.
तर आता हे आम्ही उपटून घेतोय भाज्या, त्याच्या पेंड्या बांधून मग त्या मोजून द्यायच्या व्यापाऱ्यांना. तर आता ही माझी छोटी जाऊबाई आहे, ती आता भाजी उपटते, तिला आता मी मदत करणार आहे भाजी उपटायला.
चालले भाजी काढणं, चालले भाजी.
तर हे पाहता अशा पेंड्या बांधून तयार आहेत. तर मी तिला मदत करते उपटायला जरा. तर हे दुपारचे तीन वाजलेत आणि आम्ही सुरुवात केली उपटायला भाज्या.
छान आली भाजी, चांगली हिरवीगार ना.
हम्म.
ही अशी गड्डे बांधून आता तयार करायच्या सगळ्या.
मग
एवढी बस का गड्डी?
पहा किती छान
मोठे झाले,
हां,
अशी हिरवीगार करडईची भाजी आहे.
मोठी होईल थोडी. बरं राहू द्या. हम्म.
कर बंद.
आणि आम्हाला घरी पण भाज्या न्यायच्या आहेत आठवड्याभराच्या, तर त्यासाठी आम्ही आलो आहोत. इकडे चाकवताची भाजी आहे,
ऑस्टरची रोपं टाकली होती का ह्यात? कुठं लावायचंय?
हे पालक आणि हे आहे गोट कांदे. तर पुढच्या वर्षी कांदे लावण्यासाठी जे बियाणं लागतं तर त्यासाठी हे गोट कांदे लावले जातात. तर त्याला पण आता छान असे बोंड आलेली आहेत.
जवस पण छान आलीत.
ही बोंड अशी वाळली की मग ह्या बोंडातून जवस निघतात. इकडे इथं पण जवस लावलेत आम्ही. आणि इकडे कांद्याची पण बोंड वाळवून त्याचं बियाणं, त्याला कलव कलौजी बोलतात त्याला.
आणि इकडे हरभरा आहे, तर हरभरा पण आता काढणीला आलेला आहे. पण आम्ही असं ओला नाही काढत हरभरा, वाळवून हरभरे आम्ही त्याची डाळ वगैरे तयार करतो वर्षभरासाठी आणि उरलेला हरभरा विकतो. इकडे कांदे लावलेले आहेत, कांदे पण छान तयार आहेत. आता पुढच्या आठवड्यात कांद्याची काढणी होईल. पहा किती छान कांदे आलेत. पहा कसा छान कांदा आहे. आणि इकडे मेथीची भाजी आहे, हिरवीगार अशी मस्त मेथीची भाजी. तर ही पण उपटून आम्हाला बाजारात पाठवायची आहे. तर आता आमची करडईची भाजी उपटून झालेली आहे आणि आता आम्ही मेथीची भाजी उपटत आहोत.
ती दुकान आहे ना.
इकडे बांधावर एक पपईचं झाड आहे, त्याला पण खूप अशा पपया लागलेल्या आहेत. एक एक पपई जवळजवळ दोन दोन किलो वजनाची भरेल एवढ्या पपया आलेत. तर आमची मंगल उपटते भाजी.
थांब तर मेथी बघ, दाखव मेथी.
मेथीची ऊन खूप लागते, त्यामुळे तिने आता कपडे घातलेत, शर्ट साडीवर.
काडीपेटी नाही ना, आपण हवळा भाजला असता. नाही ना. सूर्यास्त झाला की.
तर असं पहा किती छान वातावरण आहे. सूर्यास्त व्हायला आलं आहे, आता आमचं काम आवरत आले आणि आम्ही आता ह्या सगळ्या घरच्यासाठी पण भाज्या घेतलेत आणि हे बाजारात पाठवण्याच्या पण भाज्या तयार आहेत काढून.
ते नि निवड बरं सगळं. चला आता घरी गेलं पाहिजे ना. भाज्या भरा पिशवीत.
तर आता मी तुम्हाला दाखवते आम्ही कुठल्या कुठल्या भाज्या घेतलेल्या आहेत.
काय काय घेतली भाजी?
तर ही मेथी
धर मेथी,
मेथी घेतलेली आहे घरच्यासाठी, कांदापात,
कांदा पात पण छान आहे. परत
त्यानंतर ही करडईची भाजी
करडई
आणि इकडे हरभरा घेतलेला आहे.
आणि हरभरा.
तर आता हा आमचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. बाय.